जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षण जाहीर होताच काँग्रेस पक्ष सज्ज झाला आहे. जिल्हा काँग्रेस अध्यक्ष अश्विन बैस यांच्या नेतृत्वात बुधवारपासून उमेदवारी अर्ज वाटपाला सुरू झाली आहे. नगरपंचायत अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण प्रवर्गातील उमेदवारांना 5,000 तर महिला, अनुसूचित जाती जमातींना 2,500 शुल्क ठेवण्यात आलं आहे. जिल्हा परिषद सदस्य पदासाठी ही रक्कम अनुक्रमे 2,500 आणि 1,250 आहे. अर्जानंतर पात्र उमेदवारांना मुलाखती देऊन अर्जदारानंतर पात्र उमेदवाराच्या मुलाखती घेऊन प्रत्येक प्रभागासाठी 2 उमेदवाराचं पॅनल तयार होणार आहे. बैस म्हणाले, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी मिळावी म्हणून फॉर्म वाटप सुरू केलं आहे. समिती छाननी करून अंतिम उमेदवार ठरवेल. काँग्रेसला यंदा जिल्हा परिषद, नगरपरिषद आणि नगरपंचायतीत मोठं यश मिळेल असा पक्षाचा विश्वास आहे.
आणि नगरपंचायत या निवडणुकीत काँग्रेसला यश मिळणार असल्याचा दावाही काँग्रेस नेत्यांनी केला आहे.
याच्या मागचं एकच कारण आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्यांची जे इच्छुक म्हणजे लढण्याची जे इच्छा राहते ते आमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. त्यानिमित्ताने आम्ही आज इच्छुक उमेदवारांना फॉर्म देणं सुरू केलेली आहे. माजी मंत्री सुनीलजी केदार साहेब, खासदार श्यामकुमारजी बर्वे, राजेंद्रजी मुळक, संजयजी मेश्राम आणि सुरेशजी भोयर कामठी विधानसभेचे, असं सर्वांना विचारून हे सर्व आम्ही निर्णय घेतला आणि इथून आता इच्छुकांना फॉर्म वाटणं सुरू केलेलं आहे. जे इच्छुक उमेदवार आमच्याकडे फॉर्म भरून आणणार, त्याच्यानंतर आमची जी समिती गठीत करण्यात आलेली आहे ते समिती याच्यावर चाचपणी करणार आणि चाचपणी केल्यानंतर याच्यावर निर्णय घेणार. कारण की सर्व जिल्हा परिषदमधून, नगर परिषदमधून एका एका वार्डातून 8-8, 10-10 लोकांचे फॉर्म येणार, तर त्याच्यामध्ये चाचपणी केल्यानंतर याचा निर्णय घेण्यात येणार.